Good morning. तर आज आपण पोहोचलोय मुन्नारमध्ये आणि काल दीड दिवसाचा प्रवास करून आम्ही मुन्नारमध्ये आलोय. काल रात्री आम्हाला इथे पोहोचायला 2 वाजले असतील आणि खूप प्रचंड पाऊस होता, सगळीकडे खूप अंधार असल्यामुळे आम्हाला इथल्या टी गार्डन बघता नाही आले. तर आता आम्ही जाणार आहोत मुन्नारच्या टी गार्डन आणि टी म्युझियममध्ये आणि अशा बऱ्याच प्लेसेस आम्ही एक्सप्लोअर करणार आहे. ॲक्च्युली आमच्या स्केड्यूलमध्ये खूप काही होतं, परंतु बघूया आत्ताचा पाऊस आणि आत्ताचं वेदर कसं आहे, जे की आम्हाला कॉपरेट करेल अशा ठिकाणी जायला की जिथे पाऊस नसेल आणि आपण एन्जॉय करू शकतो. बाय the way, आपण जी आत्ता प्रॉपर्टी बघतोय ती the Ken star हे हॉटेल आहे. जो होमस्टेला आम्ही थांबलो आहे ते अप्रतिम आहे. आजूबाजूला इतका सुंदर निसर्ग आहे, इतकी छोटी छोटी झाडं, पानं, फुलं, खूप सुंदर आणि सगळीकडे पाऊस सुरू आहे, त्यामुळे ते अप्रतिम कॉन्ट्रास्ट होत आहे आणि इतके कलर्स बघायला मिळत आहे, कलरफुल वातावरण आहे. प्लस आम्ही ही प्रॉपर्टी लाईक आम्ही 8 जण आलो आहोत, सो आम्हाला 8,000 अराउंड 8,000 to 10,000 पडली आहे. सो त्यामुळे हा जो स्टे आम्हाला तो रिझनेबल वाटतोय.
मुन्नारला जाण्याआधी आम्ही काही होमस्टेज सर्च केले, कारण आम्ही 8 जणं होतो, त्यामुळे आम्हाला कुठल्या रूममध्ये राहायचं नव्हतं. So homestay will be the better option. So त्यामुळे आम्ही केनस्टार होमस्टे हा ऑप्शन निवडला आणि त्यानंतर आम्ही त्याचे काही फोटोज पाहिले. फोटोज अप्रतिम होते. तुम्ही जे प्रॉपर्टी बघताय अगदी सेम टू सेम तिथे गेल्यानंतरचा अनुभव होता. मात्र इथे एक तुम्हाला प्लस पॉईंट हा आहे की तुम्हाला नेचरचा अनुभव मिळेल. ऑफकोर्स मुन्नारमध्ये आहे ते तुम्हाला कुठेही निसर्गाचा अनुभव घेता येणार आहे. मात्र जर डिसॲडव्हान्टेज बघितलं, जर तुम्ही फॅमिली ट्रिप करत असाल, म्हणजे तुम्ही लहान मुलं आणि पूर्ण फॅमिली जात असाल, तर I would not recommend this place, कारण इथे गेल्यानंतर तुम्हाला सर्व्हिस मिळायला उशीर होतो आणि फॅमिलीबरोबर जात असाल तर तुम्हाला थोडंसं इथे स्ट्रेच केल्यासारखं होईल की एखादी गोष्ट मागावी लागत आहे किंवा आणि मागितल्यानंतरही तुम्हाला ती लेट मिळते. आम्ही 8 जणांसाठी 3 रूम बुक केले होते. त्यापैकी एक रूम हा होता जिथे आपल्याला तिघेजणं झोपू शकते अशी पुरेशी जागा होती.
सो माझ्यासारखं जर तुम्हीसुद्धा हा होमस्टे बुक करण्याचा विचार करत असाल, तर नक्की हा व्हिडिओ पहा. यातले पॉईंट्स तुम्हाला कुठले हेल्पफुल ठरत आहे, मला नक्की कमेंट्समध्ये सांगा. जर तुम्ही फ्रेंड्ससोबत येत असाल, तर नक्की हा स्टे बुक करू शकता, परंतु फॅमिलीसाठी I would not recommend आणि त्यामुळेच मला हा स्टे ॲव्हरेज वाटला. तुम्ही छानही म्हणू शकता किंवा नाहीसुद्धा, कारण प्लस पॉईंट निसर्ग आणि मायनस पॉईंट तिथली service. Thank you very much for watching and stay tuned for next video.